श्रीराम समर्थ. नमस्कार गुरुजी, माझं नाव आहे साक्षी तांबटकर. मी ॲडमिशन घेताना साक्षी कानडे या नावाने घेतलेले आहे, ते माझं माहेरचं नाव आहे. गुरुजी, हा व्हिडिओ काल अपलोड करायचा पण मी आज करते आहे, त्याबद्दल मी तुमची माफी मागते. माझं शिक्षण हे मी डिप्लोमा केलेला आहे. मी फार्मसीमध्ये माझं डी फार्मसी झालेलं आहे आणि मी आता एक हाऊसवाईफ आहे. मला काहीतरी शिकायचं असं नाही, मला वास्तुशास्त्र शिकायचं असं का? कारण मला वास्तुशास्त्राची आवड आधीपासूनच होती. म्हणजे हे इथंच का वास्तुशास्त्राने हे जर का इथं ठेवलं तर इथे चांगलं होईल आणि तिकडे जर का राहिलं तर ते वाईट असं राहायचं. त्याच्यामुळे हे का राहायचं त्याच्याबद्दलची उत्सुकता जाणून घेण्याबद्दलची ही नेहमीच होती आणि आता तो तो मार्ग मिळालेला आहे जेणेकरून माझे जे प्रश्न आहेत ते सुटतील. तर मला तुमच्याबद्दल हे माझे जे मिस्टर आहेत, माझे जे मिस्टर आहेत तुषार तांबटकर, ते एक सिव्हिल इंजिनियर आहेत. त्यांचे जे मित्र आहेत इंजिनियर अभिजित गिरी आणि इंजिनियर अभि अभि सॉरी इंजिनियर सागर घोळेराव म्हणून, त्यांनी तुमचा वर्ग जॉईन केलेला. त्यांनी तुमच्याबद्दल सांगितलं की गुरुजी हे ऑनलाईन वास्तुशास्त्राचे क्लास घेतात आणि माझ्या मिस्टरांनी मला सांगितलं की तू करू शकते का, कारण माझी अशी इच्छा आहे की तू केलेलं पाहिजे. त्यांना म्हटलं हो, कारण मला शिकायचा तर आहेच आणि मार्ग मिळत नव्हता. आता मार्ग मिळालेला, आता तुम्ही नक्कीच शिकेल. आणि त्याच्यानंतर गुरुजी तुम त्यांनी सांगितलं की तुमचा पाच दिवसाचा मोफत वर्ग आहे, तो तुम्ही करून बघा. पण तो आम्ही करू शकलो नाही, कारण त्यावेळेस आम्ही इथे म्हणजे अशा ठिकाणी नव्हतो की जिथे आम्ही तुमचा क्लास विदाऊट अडचण अटेंड करू शकू म्हणून. तर मग त्याच्यानंतर तो आम्ही अटेंडच करू शकलो नाही. नंतर सव्वीस तारीखला आम्हाला माहिती पडलं की ते ग्रुपवर मेसेज आलेला की आज पण एक मोफत वर्ग आहे म्हणून. मग तो आम्ही जॉईन केला आणि आम्ही असं ठरवलं की नाही, आता मी गुरुजींचं ऐकलेलं आहे, गुरुजींचं शिकवणं बघितलेलं आहे त्यांचं, त्याच्यामुळे मला असं नक्की वाटते की माझ्या प्रश्नांची उत्तरं किंवा मला जे शिकायचं आहे ते गुरुजीच मला शिकवू शकतात म्हणून. तर गुरुजी, मा मला प्रश्न पडतात पण ना माझ्यामध्ये ती हिंमतच नाही आहे की मी तुम्हाला विचारावं म्हणून. म्हणजे तुम्ही विचारता की कोणाला काही प्रश्न असेल तर त्यांनी हँड रेज करा आणि मला विचारा. मला प्रश्न असतात पण मला हे प्रश्न पडतात की मी कशी काय विचारू, गुरुजींना कशी काय विचारू. तर हा माझा जो प्रॉब्लेम आहे हा तुम्ही सॉल्व्ह करा असं मला वाटते. मला ती हिंमत आली पाहिजे ज्याच्यामुळे म मला पण प्रश्न तुम्हाला प्रश्न विचारता आले पाहिजे, मला पण माझे प्रश्न सोडवता आले पाहिजे आणि तुम्हाला प्रश्न विचारल्याशिवाय माझे प्रश्न काही सुटणार नाही. त्याच्यामुळे माझं एवढंच म्हणणं आहे की तुम्ही माझ्याशी बोला आणि माझे प्रश्न सॉल्व्ह करा, एवढंच फक्त गुरुजी. त्याच्याबद्दल माझा स्वभाव तसा आहे, त्याच्यामुळे मी खूप कमी बोलते, त्याबद्दल मी तुमची माफी मागते आणि thank you, धन्यवाद.